कोणचे पप्पा बाकी
काय झालं अर्पिता? काय बघायचं आता?
हे मकचं झाड आहे का हे?
हां.
तुमचं मम्मी पप्पा सुद्धा बसले ते इथं.
आता
बघ बघा, अगं पान फाडून बसले ते इथं. हा का, हो का, दिसले का? ही का ही त्यांची दोन लेकरं आहे ती.
हां.
बघा ती हाय, तिची आई हाय, तिचे पप्पा आहेत इथं.
हां. हां.
तिथं बसले ती.
म्हणजे त्यांचं परिवारच आहे इथं म्हणायचं. हा.
हा हो का, इथं पण बसली, तिथं पण बसली ती बा.
मग ज्याचं त्याचं बसणार की आपलं आई वडील ती.
मग ह्यांचं कुठे गेलं?
ती त्यांचं आता मला वाटतंय ह्याच्याकडे गेलं असते ना.
पंढरपूरला गेलं असतील
नाही नाही, ड्युटीला गेलं असते ना ग.
ड्युटीला.
हां, ड्युटीला. मग काम केल्याशिवाय खायला प्यायला कसं भेटायचं ग?
पण आता ड्युटी सुटायला पाहिजे त्यांची.
सुटल सुटल, जरा दमदर बघायला भेटतं ना तुला त्यांचं आई वडील, बरोबर का?
हा.
मग काय लय टेन्शन घ्यायचं नाही. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, एक ना एक दिवस जरूर बघायला भेटणार. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही पण, हे आमची मका आहे, बरोबर का अर्पिता?
पण हो का, हे निघतच नाही काय मम्मी?
काय ते तुरा असतं, तुरा कुठं निघत असतो होय गजी नाही तीच.